मी राकेश पाटील आटायकर. आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि इन्स्टा स्टार आमच्या मयुरी म्हात्रे या बाप्पांच्या दर्शनाला आले आहेत. खूप आनंद झाला.
ओके.
हा, ही शिवसेना आपल्या बरोबर आहे.
थोडा खाली. हां, थांबा थांबा, तसंच राहा. नमस्कार, मी ज्ञानेश्वर म्हात्रे. आज आम्ही संजय मनेरा यांच्याकडे आलो आहोत. पहिल्यांदा गणपतीला आलो आहोत. खूप छान वाटतंय. आताच आम्ही संतोष थले यांच्याकडून आलो दर्शन घेऊन. काल का पहिल्याच दिवशी आम्ही राकेशजी पाटील यांच्याकडे गेलो होतो. खूप छान वाटलं. अशी दोस्ती यारी आहे आमची. तर आता पुढचा <laughs> याला सांगा बोलायला.
नमस्कार, मी राकेश पाटील आटायकर. आज आम्ही संजय भाऊ मनेरा यांच्याकडे गणपतीसाठी आलेलो आहे आणि खूप छान असं दर्शन झालं आमचं. सोयी पण खूप छान झाली, म्हणजे काजू बदाम वगैरे होते आणि त्यांनी सत्कारही खूप छान केला. ते स्वतः आर्टिस्ट आहेत, हिरोंचे वगैरे आवाज काढतात ते. खूप चांगली दोस्ती झाली.
ते आम्हाला अशोक सराफ यांना भेटवायला नेणार आहे.
आणि त्यांचे अशोक मामा, अशोक सराफ यांच्याशी चांगले संपर्क आहे, त्यांचा संपर्क आहे.
त्यांनी माझा केलेला आहे. संपर्क आहे.
आम्ही ज्यांच्या घरी आलेलो आहोत, संजय मनेरे यांच्या घरी. आम्हाला त्यांचा एक डेमो बघायचा आहे, कशी मिमिक्री करतात ते.
हा, बरोबर बरोबर.
होऊन जाऊ दे एकदा.
एकदा, बरोबर बरोबर.
नाही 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 नाही,
सगळं विसरून गेलो.
नाही नाही, दाखवायला लागेल.
परमेश्वर एकदा करून दाखवा.
समझा कर है, समझा, ये तो मिथुन चक्रवर्ती है.
मला म्हणजे जाम वेगळा अनुभव आले, कारण की असं पहिल्यांदा कधी सत्कार झाला नाही, आता पहिल्यांदाच झाले म्हणून मला
मग आता पार्टी, गणपती झाल्यावर पार्टी तिच्यातर्फे.
खूप खुश आहे.
फिक्स आहे. आणि तुला काय बोलायचं आहे म्हणजे
खूप आनंद झाला, सत्कार केला आणि काही गोष्टी मनामध्ये एवढे म्हणजे आनंद येतो ना की तुम्ही आपल्यासाठी एवढं करतं, तर खूप चांगलं
आनंद द्विगुणित होतो.
<laughs> ज्यादा एक्साइट हो गए. बघा, तिच्याकडून मला एक इंटरव्ह्यू घ्यायचा आज, त्यामुळे मी थांबलो वेटिंगला, तोपर्यंत दर्शन होऊ द्या. परत एकदा तुम्हाला खूप छान उंदीर मामा बघ कसा.
छान सजवले. आणि उंदीर मामा बघा कसं. काहीतरी युनिक आहे बघा.
प्रेमात पडलोय.
प्रेमात
खूप छान छान, खरंच.
राकेश भाऊंचा गाणे आलेला होता, आलेला आहे.
होता. होता.
हा, मला एक चान्स दिल्याबद्दल राकेश भाऊंना thanks.
खूप छान गाणं आहे, मला खूप आवडले ते.
आणि ती लिपसिंग म्हणजे ते शब्द आहेत ना, काहीतरी वेगळे आहेत ना, खूप छान आहेत.
खरं तर,
राकेश भाऊंच्या मुले मी पण दिसली.
सोन्याची सुपली.
झाली ना, दिसली.
तर काय तुम्हाला काय बोलायचं आहे काय?
खरं तर गाणं करायच्या अगोदरच माझ्या मनात होतं.
हा हा बरोबर.
माझ्या बहिणीने.
हा, नाही, हे बरोबर आहे, कारण मला तुम्ही अगोदर बोलले होते.
बहीण भावाचं म्हणजे गाण्यातच बहीण भावाचं प्रेम आहे.
ते बोललेले होते भाऊ
हा हा तुमच्या बहिणीने ऍक्टिंग केली, पण माझ्या बहिणीने गायले म्हणून गाणं चाललेलं आहे असं मी सांगतो.
आणि
बघा बघा बघा, म्हणजे मला असं, हा.
तसं पण असू शकेल. तसं असू शकेल. आणि माझे गुरु ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी खूप त्याच्यावर मेहनत घेतली.
आता आपण तो गाणं ऐकू. मयुरी इजाज.
नाही, मी नाही बोलू शकत, कारण मी सिंगर नाही.
पण तुम्ही बोला, चला.
शब्द जमत नाही.
तर स्वतः ज्यांनी लिहिले तेच गातात. चला.
त्यांनाच आठवत नाही.
बोला, मी बोलू का?
एक बघा, बघा.
तर मी ऐकतो.
म्हणजे तुम्हाला बोलायचं असेल तर बोलू शकता.
मी खूप ऐकतो तो गाणं.
तुमची इच्छा होती पहिल्यापासून का मी एक
सोन्याची सुपली मोत्यान गुपली, सुपलीन चांदीचा रुपाया, सुपलीन चांदीचा रुपाया.
सया निघाल्या गौराई पूजा.
या बघा, गौराई पूजायला आलेल्या आहेत, पण त्या बघतात अशा लक्ष फक्त लावतात. तर त्या हा, त्या मजा घेतात, अशा बघतात.
म्हणजे आमची मज्जा घेतात हा का?
काय तुम्हाला बोलत आहे गाणं?
आता काय बोलताय बरं?
हा, पुढचं अजून काय बोलतात ते?
नाही.
सया निघाला गौराई पूजाया,
सया निघाल्या गौराई पूजाया, सया निघाल्या गौराई पूजाया, लागला
चिम्मा फुगरी केला. एक नंबर. तुम्ही गाणं थोडा बोलून दाखवा.
उठ गणराया, उशीर झाला तुझे आरतीला.
क्या आवाज है, क्या गला पाया है.
जायला गो आरतीला, मकर बैठकीला, उशीर झाला गो आरतीला, मकर सजविला बैठकीला.
सजविला. बोला.
उठ उठ गणराया, उशीर झाला गो आरतीला, उठ माझ्या गणराया, उशीर झाला.
खूप छान. तीन स्केल मध्ये गाणं झालेलं आहे. असा खूप कमी होतो, एकदम तीन स्केल चालू होत्या. खूप छान वाटलं ऐकून. जो गाणं बघितला तुम्ही, गाणं बघितला, सर्वांना बघितलं तुम्ही, पण
काजू काट्या.
मी थोडा मध्ये थांबलो, त्याचं कारण होतं काजू मी खाल्लेला आहे. पण तुम्ही बघितला, एवढा छान म्हणजे सर्व दिसत होते. तर मेकअप आर्टिस्ट त्या बघा.
ही मेकअप आर्टिस्ट सरांचा makeup, सीमा म्हात्रे आणि साक्षी भगत.
सीमा. साक्षी भगत.
दोघींनी
मेकअप केला, खूप छान. मला तर खूप आवडला मेकअप. मी नेहमीच मेकअपची खूप म्हणजे फक्त थोडा लवकर करत जा, कारण आम्हाला शूट करायचे असते, त्यामुळे थोडं लेट होतं. पण
मी फर्स्ट टाइम पार्लरचा मेकअप
यांच्याकडनं गेला होता हा, ते आम्हाला माहीत आहे.
कधी करायचं झालं तर यांच्याचकडनं करायचं.
आणि मला आजवरचा आवडलेला मेकअप सीमाचा कुठला माहीत आहे का? जो आपण गाणं केला होता कुठला, इथे काल्हेरला, काल्हेरला केला होता. अजून मी ते व्हिडिओ बघतो मयुरीचे, तर ते खूप खाली गेले, त्याच्यावरती 200-300 व्हिडिओ आहेत, तरी मी बघतो ते, कारण खूप छान दिसायची, म्हणजे आता पण दिसतं. तो मेकअप खूप छान होता.
मेकअप केल्यानंतर नवरा आमचा पुन्हा नव्याने प्रेमात पडतो.
हा. <laughs> नाही, ही गोष्ट खरी आहे, ही गोष्ट खरी आहे.
नाही, म्हणजे मला म्हणजे पहिल्यापासून आवडत होती ती, छोटे मोठे कार्यक्रममध्ये, ऑर्केस्ट्रामध्ये करायचं. पण मला कसं पुढे जायचं म्हणजे सिंगर व्हायचंच होतं. आणि सिंगर म्हणा म्हणजे त्यांचं सिंगर लोकांचे आवाजाने आवाज काढून सुदेश भोसलेसारखं मला त्या निमित्ताने पुढे जायचं होतं. परंतु ते काही मला पुढे जमलंच नाही आहे, कुठेतरी <laughs> थोडंसं कमी पडतं, त्याच्यामुळे मग मी
तुम्ही कोणाकोणाचे आवाज काढायचे म्हणजे?
मी म्हणजे सगळे शक्ती कपूर, अशोक कुमार, दिलीप कुमार, सचिन तेंडुलकर.
सचिन तेंडुलकर, वा.
त्यांचंही.
चला, सचिन तेंडुलकरचा एक होऊन जाऊ दे.
त्यांचे म्हणजे असे 25-26 कलाकारांचे मी आवाज करायचो त्यावेळी मिथून वगैरे.
एक सचिन तेंडुलकरचा काढा, चला.
पण आता कसं
मी जो प्रयत्न केला मिथूनचा तो बरोबर होता का?
येईल ना तुम्ही.
सचिन तेंडुलकरचा आवाज आहे का?
प्रयत्न केला ना.
बरोबर आहे. तुम्ही प्रयत्न म्हणजे बरोबर म्हणजे, आणि असंच प्रयत्न मी पण असंच करत होतो, छोटे मोठे घरातच असं आवाज बोलायचं होतं. मग मला काही असं चिडवायचे, अरे काय करतो तू आवाज वगैरे, तुला कामं नाही येत का आहे ते. मग असं छोटे मोठे करता करता मला पुढे आवाज यायला लागला. मोठे बाप्पाला आणि सोन्याचे चुकले दोन्ही सिंगर माझ्या घरी आले.
<laughs>
मनापासून मी एक खूप मी अगोदर तर आभारी आहे आणि अभिनंदन पण करतोय.
आता आम्हाला तुम्ही कोणाला तरी भेटवणार होते.
अशोकजी मामा.
तुम्हाला एक
माझे मिथून जण अशोक आवडला.
अनुराधा पौडवाल.
कोण?
खूप मोठे सिंगर.
अनुराधा पौडवाल.
आणि अशोक अशोक मामांच्या घरी आपण.
म्हणजे अशोक सराफ.
हा.
माझा म्हणजे मराठीतला फेवरेट हिरो. त्यांच्या ते वाढदिवसाला केक कापायला
मामा तो मैं बोलना पडेगा.
आलेले इकडे.
हा.
हो, नाही, त्यांच्या घरी गेलो होतो.
त्यावेळी केक कापायला यांना बोलवलं होतं आणि यांच्याबरोबर फोटो पण आहे.
माझी 3 वाजता, 11 वाजल्यानंतर, सकाळी 3 वाजल्यापासून वाट बघत होते ते.
हो.
11, मला 11:30 पासून फोन चालू.
मग ती कशी तुमची ओळख?
ती जे आता सुरुवातीला हे बुगी कार्यक्रम लागायचे सोनी चॅनलला, त्यामध्ये माझा मित्र आहे ते मोहन, तो तिथे सेट वगैरे सेटअप हे करायचा तिथे, त्याच्यामधून सगळे जावेद सगळे माझा परिचय तिथे कलाकार त्याच्यामुळे.
अच्छा.
त्यांची एक अशी इच्छा होती का आपले जे गाणी आता येणार होती, तर पण थोडा आपला वेळ चुकला की अनुराधा पौडवाल यांच्या समोर जाऊन आपण ते गाण्याचा प्रमोशन
प्रमोशन करणार होते, पण वेळच नाही आमच्याकडे.
मला तेच चाललं.
असं झालं. त्याही भरपूर प्रयत्न केला का तुम्ही चला.
तुम्ही आता थोडा नाराज करते आम्हाला, मिमिक्री करून दाखवा.
हा, बरोबर आहे.
ते कलाकाराच्या ह्याच्यात असतो, रक्तात असतो.
कोणाचा तरी रक्तातच असतो. बोला.
ठीक आहे, आता थोडं तर रिक्वेस्ट
मनाची तयारी केली.
नाही, घ्या घ्या.
शॉर्टकट मध्ये शक्ती कपूरचं काढतो.
हा.
म्हणजे आता काही प्रॅक्टिस पण नाहीये, काय नाही, पण कसं तरी काय
नाही, आम्ही चालेल
नाही, होतं, वाटतं, वाटतं.
नाचता येताना अंगण तो वाटतो.
नाही, नाही,
नाही नाही.
त्याला प्रॅक्टिस लागतं.
हा, प्रॅक्टिस.
आओ तुमका की तोला रंगान तोलाले तुझे माझे जोर जमले चंद्र अशोक दादा.
अरे अरे शक्ती, अरे ते नदी लागू नको. अरे अरे शक्ती, तू इकडे ये. अरे तिकडे काय जाऊ. आओ अशोक दादा.
छान छान छान, खूप छान, खूप छान.
नाही नाही, बरोबर आहे. अजून आवाज तो अशोक कुमारचा ना आवाज तो दुसरा, तो सेमच आहे.
हम्म.
कधी कला कधीच मरत नाही.
ना कधीच मरत, कला अंगातली कधी मरत नाही.
कला कधीच विसरत नाही.
कला कधीच मरत नाही.
हा,
कला कधीच विसरत नाही.
नाही, याचा उपयोग काय एक तो आवाज
कधीच नाही.
नाही, ते होतं ते थोडाफार, पण खूप छान छान.
आहे.
हे बघा इकडे, हे बघ, बोललेच नसते यांच्या मुलं बोलले, कारण ना खूप त्यांनी
माझ्या पुढे तुम्ही
पोस्ट केला.
प्रपोज केला का नाही, बोलाच बोलाच.
त्यांना धन्यवाद खास करून.
आकाश, त्यांना धन्यवाद.
आणि तुम्ही
अरे नारळ पाणी, अरे कृष्णा में नारळ पाणी.
चला आता आम्ही जात आहोत.
चला आता मी मस्त वाटला, खूप आनंद आला, खूप एन्जॉय केला.
कसा वाटला?
येतो, यायला लागेल.
इकडे बघा, आमचं खूप छान छान खायला दिला आम्हाला.
<laughs> खूप मजा आली.
ज्यूस होता तो छान होता.
ज्यूस खरंच खरंच एक नंबर.
हा, खूप छान होता.
याला कमी पडते याला दोघांना कमी
ये इकडे. Thank you.
ज्यूस साठी तुम्हाला
पडते. दाखवता म्हणून करता
छान होता. Thank रेसिपी मी रेसिपी सांगा.
आम्हाला रेसिपी सांगा, त्यांना मोबाईल सांगा. आम्ही आता सीमा हिच्या घरी आम्ही आलो. आता तिच्याकडे जास्ती कॅमेरे ठेवायला लागेल कारण तिचा घर आहे. बघा दर्शन मखार मला जाम आवडले. तुम्ही केव्हापासून बघत होतो तिकडं.
छान आहे, छान आहे.
एक नंबर मूर्ती पण बघा,
या लांबून.
एकाचा तरी
एक नंबर. गाण्यामध्ये खूप छान ऍक्टिंग. बरेच जण बोलले का कोण आहे.
जोडी
आम्ही सांगितलं सीमाची मॉम मॉम आहे
नाही नाही, कुणाला माहिती.
वो दूर की बात.
ती माझी आई आहे.
किती तुम्ही या, तुम्ही या बोलले.
सीमाच्या. मस्त तुम्ही ऍक्टिंग केले. तुम्ही गाणं बघितलं का? नाही बघितला. स्वतःच गाणं नाही बघितला.
पण मस्त झाले
आता तुम्हाला बघायला लागेल.
खरंच चांगली ऍक्टिंग झाली.
नाही, भाऊनी दाखवलं नाही वाटत.
हा बरोबर. मग ते पहिलं त्यांना आता दाखवा.
हा, ते साऊंडला लावतात तर
इथं बंद
थांबा, मग तुम्ही या करा, दाखवा त्याला, त्यांना व्हिडिओ चालू करा.
आई बघत असते.
परत एकदा करून दाखवा ते आता.
हा.
नाव घ्यायचा.
हे आम्ही खाऊन करून
हे परत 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 तीन डिश, परत तीन डिश.
आणि हे खाऊन जास्ती दिमाग पण येईल.
नाही, चेंज आहे, चेंज आहे.
आणि त्याच्यामुळे थोडा एक्स्ट्रा आहे.
नाही, इथे काजू होते, बदाम आहेत.
अजून एक डिश आले इकडे बा, काय आहे कर नाव?
Finger chips.
Finger chips आणि
पहिले मी खाऊन बघते.
चटणीच
घरी बनवलंय?
छान आहे, या खायला सगळी, खूप छान आहे.
पार्सल आहे.
सीमाने बनवल्यात, बघा कसं वाटतं खूप.
ये लवकर.
काय
काय बोलू?
थांब, थांब, ए, तू कशी दिसते बघू दे पहिले, थांब.
ते बघू दे पहिली.
मी काली हो,
ती कालीच आहे, काली दिसणार ती नाही येत.
आम्ही सुरई गावात आलोय, सीमांच्या माहेरी आणि हा डेकोरेशन खूप छान केलाय भाऊनी केलाय.
सीमांच्या.
तिकडे बघा, भाऊ डेकोरेशन करतात, खूप छान छान.
खूप छान करतात.
हा, खूप छान डेकोरेशन करतात. आणि याच्या पुढे पुढच्या वर्षी कोणाला ऑर्डर द्यायची असेल ना तर भाऊंना सांगा. 101 ऑर्डरी म्हणजे 101 डेकोरेशन आहेत, त्यांच्या आयडीला पण आहेत. आम्ही आयडी त्याच्यामध्ये मेन्शन करू. हा, अजून बोल, तू बोल का.
तुला कसं वाटतं?
मला खूप आनंद झाला, सगळे माझ्या माहेरी आले.
केलाय नाही, थांबा, तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केलाय. आम्ही आल्यापासून जेवतच होतो, दुपारी, संध्याकाळी, पूर्ण दिवस जेवण आमचं चालू.
असा वाटत होता की आम्ही इथे जेवायलाच आलो आहोत, व्हिडिओ करायला.
का शूटिंगला नव्हतं आलो, जेवायलाच आलेलो. खूप दुपारी केलेला तो वेगळा आणि संध्याकाळी आम्ही दुपारचा भरपूर जेवण राहिलेला तो नाही दिला.
पण
संध्याकाळी वेगळा बनवला जेवण.
चण्याची डाल चण्याची डाल मला जाम आवडले.
वेगळा संध्या
मी संध्याकाळी बघत होतो.
ते डाळ मागत होते, मग ते संध्याकाळी पण डाळ मागत होते, पण काही दिली नाही दुपारची. दुपारी हा, दुपारचं जेवण वेगळा, संध्याकाळचं वेगळं. खूप.